अतिशय साधं, सोपं, सात्विक, तिखट अजिबात नाही तरीही खूप चविष्ट असं फोडणीचं वरण कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत. तुरीच्या डाळीचं वरण करायचं आहे आपल्याला. हे तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर चुरून खा आणि भाताबरोबर खा, अप्रतिम चविष्ट लागते. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. बऱ्याच जणांना तुरीची डाळ खाल्ली ना की अॅसीडीटी होते, पण तुम्ही या पद्धतीने तुरीच्या डाळीचं वरण करा, याने अजिबात अॅसीडीटी होत नाही, खूप चविष्ट असं वरण तयार होतं. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपण चमचाभर तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले की आपण याच्यामध्ये पाच ते सहा पाकळ्या लसूण टाकूया. लसूण मी कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये टाकलेला आहे. लसूण छान फ्राय झाल्यानंतर एक चमचाभर मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे टाकले, थोडासा कढीपत्ताही आपण टाकूया. ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक लहान साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपण तेलामध्ये टाकूया आणि छान परतून घेऊया. टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो कच्चा ठेवायचा नाही, कारण डाळ शिजलेली असते त्यामुळे आपण ती जास्त उकळणार नाही आहोत, त्यामुळे टोमॅटो हा कच्चा राहू शकतो, म्हणून तेलामध्येच तो अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत, त्याचबरोबर हिंगही टाकायचा आहे थोडासा. हिंग आणि हळद छान परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकणार आहोत. डाळ चांगली शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे घोटून वगैरे घेतलेली नाही आहे, मी डायरेक्ट टाकलेली आहे. आता याच्यामध्ये पाणीसुद्धा आपण टाकूया. वरण आपल्याला किती घट्ट हवं, किती पातळ हवं त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेते आहे. वरण खूप पातळही नाही करणार मी आणि खूप घट्टही नाही ठेवणार आहे, अशी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला वरणाची, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि दोन ते तीन मिनिटेच फक्त आपण वरण उकळून घ्यायचं आहे की मस्त गरमागरम चविष्ट असं फोडणीचं वरण खाण्यासाठी तयार होऊन जाईल. आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो आपण किती मऊ करून घेतलेला आहे, तो वरणात दिसतही नाहीये. आणि बघा तीन मिनिटानंतर हे वरण मी तुम्हाला दाखवते आहे, अगदी छान उकळलेलं आहे, एकजीव झालेला आहे आणि अगदी खमंग चविष्ट असं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे खाण्यासाठी. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि तुम्ही कलर बघा किती सुंदर आलेला आहे, त्याचबरोबर अप्रतिम सुगंध येतो आहे, खूप छान सुगंध येतो आहे वरणाचा. तर तयार झालेलं आहे आपलं हे मस्त असं फोडणीचं वरण. कसं वाटलं तुम्हाला? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.